नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. महिला व बालविकास विभागाकडून अंगणवाडी ताई यांचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सत्कार. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. शासनाच्या विविध योजनांची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचवून योजनेचा लाभ उपलब्ध करून देऊन शासन, प्रशासक व नागरिकांमधील विश्वास वृद्धिंगत होण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दूरदृष्टीतून शंभर दिवसांची कार्यालयीन मोहीम मंत्रालय स्तरावर राबविण्यात आली. या मोहिमेत महिला व बालविकास विभागाने केलेल्या कार्यालयीन सुधारणा अंतर्गत सर्व विभागात प्रथम क्रमांक पटकाविला आहे. मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नुकत्याच झालेल्या समारंभात मंत्री आदिती तटकरे, सचिव डॉक्टर अनुकुमार यादव यांचा सत्कार करण्यात आला. सर्वच विभागांनी स्तुत्य कार्य केले असून महिला व बालविकास विभागाच्या विविध योजना महिला बालकांपर्यंत पोहोचविण्यासाठी प्रभावीपणे यंत्रणा राबविली. विभागाच्या योजनांची माहिती एका क्लिकवर मिळावी यासाठी विभागाचे संकेतस्थळ युजर फ्रेंडली केले आहे. राज्यातील तेरा हजार अकरा मिनी अंगणवाडी केंद्रामध्ये प्रधानमंत्री जनजाती महान्याय अभियान अंतर्गत एकशे पंचेचाळीस अंगणवाडी कार्यान्वित करण्यात आल्या. नऊ हजार सहाशे चो चौसष्ट अंगणवाडी केंद्रामध्ये शौचालय सुविधा उपलब्ध करून देण्याबाबत कार्यवाही सुरू आहे. तीनशे पंचेचाळीस अंगणवाडीमध्ये पाळणाघर सुरू करण्यासंदर्भात कार्यवाही. तेहतीस हजार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अन्न व पोषण मापदंड प्रशिक्षण तसेच दहा वन स्टॉप सेंटरला मान्यता देण्यात आली. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत सुमारे चौसष्ट लाख पाच हजार सहाशे अठ्ठ्याण्णव लाभार्थ्यांना किमान तीनशे दिवस पूरक पोषण आहार देण्याचे उद्दिष्ट साध्य केले आहे. त्याचप्रमाणे सदोतीस हजार अंगणवाडी पोषण भी पढाई भी कार्यक्रमाअंतर्गत प्रशिक्षण पूर्ण केले आहे. अंगणवाडी सेविकामार्फत गृहभेटी देऊन नऊ लाख तेहतीस हजार पाचशे बेचाळीस लाभार्थ्यांचे समुपदेशन करण्याबाबतचे उद्दिष्ट शंभर टक्के साध्य करण्यात आले.